विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे. अरे दादा, अचानक पोलीस पाटा आला आणि काट्याचा आणि बुक्याचा मारा चालू केला रे. दादा, विठ्ठल विठ्ठल मरणाऱ्या आजीला मांड्या सुसुस्तर मारले रे. अरे ज्या आजीनं आजपर्यंत पंढरपूरची वारी ज्या पायाने केली त्या पायाला मांड्या सुसुस्तर मारलं रे दादा. पोलिसांना मांड्या सुसुस्तर मारले रे. अरे लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे दादा. लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे. अरे चाळीस चाळीस टाके पडूस तर डोके फुटूस तर मारले रे दादा. चाळीस चाळीस टाके फुटूस तर डोके फुटूस तर मारले रे. छातीत छर्रे घुसलेत, पोटात छर्रे घुसलेत. आजही छर्रे पोटातले निघत नाहीत रे दादा. आजही छर्रे पोटातले निघत नाहीत रे. अरे एवढंच नाही रे दादा, त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण होती रे. अरे दादा, त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण होती, तिला चालता येत नव्हतं. त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे. त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे दादा, काट्या घातल्यात. ऐकायचंय ना तुला दादा? ऐकायचं ना? मराठा समाज का पेटलाय? अरे ज्या आजीला पंढरपूरची वारी करताना पाय थकत नाहीत त्या आजीला माड्या सुद्धा तर मारलंय. ज्या माऊलीच्या डोक्यावर चाळीस टाके पडल्यात, ज्या ताईला चालता येत नाही त्या ताईच्या अंगावर काट्या हाणल्यात. म्हणून समाज पेटलाय दादा, म्हणून समाज पेटलाय, म्हणून समाज पेटलाय. अरे ज्या छत्रपतीच्या शिवाजी राज्यामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेकडे बघणाऱ्यांचे डोळे काढून जातले घेतले जात होते, अरे त्या छत्रपतीच्या राज्यामध्ये तुमच्या आणि आमच्या माताला डोके फुटूस तर मारित असाल तर समजून जा साहेब, तुम्ही शंड आहात, तुम्ही शंड आहात. म्हणून समाज पेटलाय साहेब, म्हणून म्हणून पेटलाय. उगाच नाही साहेब, उगाच नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आला, सर्वांचे आभार मानतो. माझे लांबलेले दोन शब्द सुद्धा थांबवतो. शेवटला आपल्याला फक्त गर्जना करायची आहे. गर्जना अशी झाली पाहिजे, शेवटला गर्जना अशी.